नमस्कार, मी भगवान जाधव आणि तुम्ही पाहतात लोकपरिवर्तन न्यूजचं डिजिटल प्लॅटफॉर्म. मागील 2 दिवसापूर्वी आमच्या लोकपरिवर्तन न्यूजच्या चॅनलने वसमत मध्यवर्ती बस स्थानकामध्ये तळं साचल्याची बातमी प्रसिद्ध केली होती आणि त्याच बातमीचा इम्पॅक्ट म्हणून आज बातमीचा धसका घेत अनेक गुत्तेदार यांनी या मध्यवर्ती बसस्थानकासमोर आता सुंदर प्रकारे असं हे खडक टाकण्यास सुरुवात केलेली आहे. बातमीचा धसका घेत या ठिकाणी आता मोठ्या प्रमाणात चांगल्या प्रकारे काम केलेलं आहे. मोठ्या प्रमाणात वसमतच्या मध्यवर्ती बस स्थानकाला तळ्याचं स्वरूप आलं होतं आणि आता जे आहे ते याच तळ्याच्या ठिकाणी मध्यवर्ती बसस्थानकासमोर आता खडक टाकण्यास सुरुवात झालेली आहे. या ठिकाणी खूप असं सुंदरपैकी या ठिकाणी काम चालू आहे. बातमीची दखल घेतलेली आहे आणि आपण बघू शकता माझ्या पाठीमागे हे जे आहे ते प्रवासी आहेत आणि प्रवाशामधून सुद्धा या ठिकाणी समाधान व्यक्त केला जात आहे, जे की बसस्थानकासमोर प्रवाशांना बसण्यासाठी कुठलीही व्यवस्था नव्हती. याच बसस्थानकावर नांदेड, परभणी, हिंगोली, औरंगाबाद, मुंबई अशा ठिकाणावरून ST bus जात असतात आणि प्रवाशांना या ठिकाणी मोठ्या प्रमाणात या तळ्याचा सामना करावा लागत होता आणि बसण्यासाठी सुद्धा प्रवाशांना जागा होत नव्हती. याच बसस्थानकावर प्रवाशांची मोठ्या प्रमाणात गैरसोय होत होती आणि आता या बातमीची दखल घेऊन स्थानिक गुत्तेदारांनी या ठिकाणी जे आहे ते चांगल्या प्रकारे खडक टाकून बसण्यासाठी सुविधा केलेली आहे आणि आता या ठिकाणी प्रवासी सुद्धा आणि या जागेचा चांगल्या प्रकारे आनंद घेत आहेत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्यासोबत अपडेट राहा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. पाहत राहा Lokparivartan news.